आमच्या नाडच्या बहिणींनी आमच्या मुलींनी आमच्या बांधवांनी प्रवेश केला ते सगळे माझे प्रतिष्ठित मान्यवर कार्यकर्ते नेते सहकारी आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो मला एका गोष्टीची जाणीव आहे की सोमवारपासूनच महाराष्ट्रातल्या ता दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका नगरपंचायती नगर निवडणुका लागलेल्या फॉर्म भरायचा आहे उद्याच्या सोमवारपासून आणि आपल्याकडे वेळ फार कमी आहे आपल्या जिल्ह्यामध्ये देखील अनेक नगरपालिका नगरपंचायती आहेत खेडचं सुधारण घ्यायचं म्हटलं तर राजूर नगर चाकण आणि आनंद या तीन नगरपालिका तिथं बोलतात आपल्या जिल्ह्यामध्ये त्र्याहत्तर मत माहितीप्रमाणे जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत आणि एकशे सेहेचाळीस तालुका पंचायतीचे सदस्य तेरा तालुक्यातून निवडून द्यायचे आम्ही सगळ्या राज्याचा आढावा घेत असताना आपल्याचे काही प्रमुख कार्यकर्ते मुंबईला आले होते परंतु त्यावेळेस शंकर भाऊनी आणि बाकीच्या सगळ्या सहकारी मित्रांनी मला सांगितलं की दादा तुम्ही शनिवारी आम्हाला इथं वेळ द्या म्हणून तुम्हाला तुम्हाला वेळ दिला थोडं मला तुमची वेळ ही दुपारी दोनची होती तुम्हाला थांबावं लागलं त्याचं निश्चितपणे मला खंत आहे मित्राद्वार सर्वांनी प्रवेश करत असताना नव्या जुनांचा वाद न घालता सर्वांना सन्मानानी आपण वागणूक देऊ एकमेकाला सहकार्य करू खरं तर माझ्या भोर आणि बिल राजगड ह्या विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदार बंधुभिनीच कार्यकर्त्यांचं नेते मंडळींचं सगळ्या सहकाऱ्यांचं मला मनापासून अभिनंदन करायचंय कौतुक करायचंय कारण विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर तिथं अनेक वर्ष धोपटेसाहेबांचं एक नाही म्हटलं तर वर्चस्व होतं आणि त्याच्यानंतर ती जबाबदारी सगळ्यात खोपट्यांनी बँक असेल कारखाना असेल आमदारकी असेल काही जिल्हा परिषद पंचायत समितीतल्या जागा असतील नगरपालिका असेल हे त्यांनी त्यांचं वर्चस्व ठेवलेलं होतं परंतु यावेळेस आपण थोडीशी वेगळी भूमिका घेतली आणि मुळशीला प्रतिनिधित्व दिलं आणि त्याच्यामुळं भोर आणि राजगडमध्ये मानणारा आपला वर्ग जो आहे त्यांनी मतदान केलं परंतु मुळशी मतदान केल्यामुळं शंकर मांडेकरांच्या सारखा एका कार्यकर्त्याला विधिमंडळाचा सदस्य म्हणजेच आमदार होण्याची संधी मिळाली त्याचं सर्वस्वी श्रेय भोर राजगड आणि माझ्या जा मुळशीकरांना जातं म्हणून मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो मित्रांनो एका गोष्टीची मला जाण आहे कारण अनेकदा मी जरी पालकमंत्री होतो तरी माझ्या विचाराचा आमदार नसल्यामुळे तिथं हो का कामं करायला अडचणी यायच्या आता मात्र आम्ही पीएमआरडीकडनं आमच्या शंकर मांडेकरांना निधी देतो डीपीसीचा निधी देतो त्याचबरोबर त्यांचा स्वतःचा आमदार निधी असतो त्याचबरोबर जिल्हा परिषदेचा निधी आपण तिथं देतो अशा वेगवेगळ्या निधीचा उपयोग करून आपण तिथं मदत करत असतो ही सुरुवात आहे आता आपल्याला तिन्ही पंचायत समित्या आणि भोर नगरपालिका ही आपल्या राष्ट्रवादीच्या विचाराची आणायची आज अनेक वेगवेगळ्या पक्षातल्या मान्यवरांनी शिवसेना असेल काँग्रेस असेल इतर काही माझ्या पक्ष असतील त्याच्या बहुतेक मान्यवरांनी आज पक्षामध्ये प्रवेश केलाय त्यांचा मी माम राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांच्याकडनं मनापासून स्वागत करतो पण आपण काफील राहू नका उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं जागा मर्यादित आहे आणि त्या मर्यादित जागा असताना मला वाटतं दो, भोरला चार एक तर तीन आहे भोरला चार राजगडला दोन आणि मुळशीला तीन म्हणजे दोन तीन चार अशा साधारण नऊ जागा आहेत आणि तिन्ही मिळून अठरा पंचायत समिती चार सहा आणि आठ अशा पद्धतीनं हे परिस्थिती आहे कार्यकर्त्यांना सगळ्यांनाच आमदार खासदार होता येत नाही त्याच्यामुळं सत्तेचे विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ह्या स्थानिक संस्था अस्तित्वात आणलेल्या आहेत भोरच्या या शहरातल्या अनेक मान्यवरांनी ने आज तिथे प्रवेश केला मी त्यांना विश्वास देतो की काही झालं तरी देखील आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारचा निधी देऊन मी एखाद्या शहरामध्ये लक्ष घातल्यानंतर पण शहरातल्या स्थानिकांनी पण मला प्रतिसाद दिला पाहिजे मी स्वच्छतेला महत्व देतो मी वृक्षारोपणाला महत्व देतो मी कुठल्याही प्रकारची सार्वजनिक कामं होतात असताना तिथल्या दर्जेला महत्व देतो मला सकाळी सहाला सुटून कामाची पाहणी करायची आवड आहे सवय आणि त्याच्यातनं माझा वैयक्तिक स्वार्थ नसतो हा जनतेचा समाजाचा पैसा सत्कारणी लागला पाहिजे आणि ज्या भागाचं आपण प्रतिनिधित्व करतोय त्यांना पण समाधान वाटलं पाहिजे आणि आपल्याही मनाला आनंद वाटला पाहिजे की आपण आपल्या कारकिर्दीमध्ये इथं काहीतरी चांगलं करू शकतो या प्रकारे आपण सगळेजण मिळून पुढे जाऊया कार्यकर्ते खूप आहेत जागा मर्यादित आहेत त्याच्यावर सगळ्यांना शंभर टक्के मला समाधानी करता येणार नाही पण मी सी जिल्हा नियोजन समिती जिल्ह्यातल्या इतर समित्या महावितरण असतील बऱ्याच समित्या असतात त्यांना त्या वेगवेगळ्या समित्यामध्ये त्यांना संधी मिळणार नाही आपल्या तीन पक्षाचं सरकार आहे त्याच्यामुळे आपल्या वाट्याला येणाऱ्या जागा मी त्यांना उमेदवारी मला देता येणार नाही अशा ठिकाणी त्यांना तिथं सामावून घेण्याचं सा काम करेन आणि हे सगळी महामंडळ सगळ्या समित्या आणि टीपीसीचे मेंबर साधारण जानेवारी एट पर्यंत सगळ्या निवडणुका संपल्यानंतर आपण करणार आहोत आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना सूचना आहे विनंती आहे की आपण परत चांगल्या प्रकारे पुढे जाऊया आणि त्याच्यातून बरेच वर्ष माझ्या मनामध्ये भोरचा चेहरा मोरा बदलण्याचा मानस आहे आज रस्त्यांची कामं आपण मोठ्या प्रमाणात चालू केलेली आहेत अजून जी चालू करायची असतील ती पण चालू करण्याची माझी तयारी आहे काही पुलाच्या संदर्भामध्ये भोरला जायला जो काही ब्रिज आहे त्याच्यामध्ये पण वाहतुकीची कोंडी होती अशा काही सीच्या संदर्भामध्ये अनेकदा माझ्या सहकारी मित्रांनी काही गोष्टी सांगितल्या की उतरवणीची ना उतरवणीची एमआरसी बरेच वर्ष प्रलंबित राहिलेली आहे तिथेही काही प्रोजेक्ट येतील कारण तुम्हाला मुंबई बेंगलोर हायवे हा जवळ त्या ठिकाणी आपल्याकडे बोन कुंचवडी देवघर ही महत्वाची धरणं आहेत सॉरी भाडघर गोष्ट म्हटलं भाडघर चुंचवणी आणि देवघर ही महत्वाची धरणं आहेत तिथलं काही अजून पाण्याच्या बद्दलचे प्रश्न बरं सोडून पाहिजे असतील तर ते पण आपण चोरू आणि या प्रकारे तिथलं काय कारण करून खाली तुमच्या पलीकडचे कोकण आहे कोकणलाही जा करता काही घाट काही फॉरेस्ट अशा काही गोष्टी आहेत त्याही संदर्भामध्ये आपण आणि तुमच्या आमदारांनी सगळ्या सहकारी मित्रांनी लक्ष घातलेलं आहे या पद्धतीनं आपण खऱ्या अर्थाने तिथल्या जनतेलाही दाखवून देऊ हो। की आपल्या विचाराचा सा आमदार झाल्यानंतर राजगड मुळशी आणि माझ्या बोरच्या परिसरातला विकास कसा अधिकसा होतो ह्या पद्धतीनं आपण काम करून दाखवू अशी खात्री मी आपल्या सर्व सहकार्यांना देतो माझ्या शब्दावर विश्वास ठेवा मी वेळ मानून येणारा कार्यकर्ता नाही आहे मी कामाचा माणूस आहे आणि त्या पद्धतीनं आपण नवीन जनरेशनला पण बरोबर घेऊ जुन्यांनाही बरोबर घेऊ महिलांनाही बरोबर घेऊ आणि उत्तम प्रकारची टीम इकडं पण आणि संघटने पण संघटनेमध्ये पण त्या बाबतीमध्ये निर्माण करू अशा प्रकारची आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र